काय म्हणतात राऊत साहेब महापालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध उमेदवार जे निवडून आले आहेत मनसेनं काल पत्रकार परिषदेत शिवसेनेचेही नेते होते ठाण्यामध्ये कशा पद्धतीने उमेदवारांना उपमुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर पोलिसांकडून नेलं जात आहे हा व्हिडिओ त्यांनी रिलीज केला प्लस मनसे या प्रकरणी न्यायालयातही जात आहे ठाण्यामधलं जे चित्र व्हिडिओ काल मनसेचे ठाण्यातले नेते अविनाश जाधव हो, शिवसेनेचे नेते राजन विचारे यांनी समोर आणला तो अत्यंत गंभीर है पोलीस उमेदवारांच्या घरात जातात गेले मग मनसे असेल किंवा शिवसेना असेल आणि त्यांना घरातून पकडून गाडी टाकून एकनाथ शिंदेच्या ठाण्यातल्या घरी आणतात हे काम पोलिसांना दिलंय हे काम पोलिसांना दिलंय आणि पोलिस ते इमान इतबारे करतायत आपल्या वर्दीची शान न राखता पोलीस ते काम करतायत किंबोना पोलिसांचाही नाला नाईलाज असेल पोलिसांनाही धमक्या दिल्या असतील तुला चंद्रपूरला पाठवू तुला गडचिरोलीत पाठवू पण निवडणूक आयोगासमोर हे आता चित्र आल्यावर निवडणूक आयोग काय करणार आहे तुम्ही याचा अर्थ तुम्ही शिवसेनेला किंवा मनसेला घाबरलेला आहात समोर ते लढायला नको आहे तुम्ही मशाल असेल इंजिन असेल याची भीती घेतलेली आहे तुम्ही लढा ना समोर तुम्ही लढायला काहीच हरकत नाही आम्ही लढायला तयार आहोत खरं म्हणजे तुम्ही आमचं चिन्ह चोरलेलं आहे पक्ष चोरलेला आहे तरी आम्ही तुमच्याशी लढतो आहोत एकनाथ शिंदे यांच्यामध्ये हिंमत आणि मर्दानगी असेल तर ते असे उद्योग करणार नाही पण त्याने आयुष्यभर असेच पाठीमागून खंजीर खोप असण्याचे उद्योग ठरवले ठाण्यामध्ये जो प्रकार घडला किंवा घडतायत घडवले गेले त्या संदर्भात न्यायालयात जाणं कारण निवडणूक आयोग काही का करणार नाही अहवाल मागवेल चौकशी करेल आमचं लक्ष आहे सांगेल न्यायालयात जाणं हा एकमेव मार्ग त्याच्यासमोर आहे आणि न्यायालयात जर कोणी जात असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे चीड आहे चीड आहे लोकांच्या मनात चिड आहे आणि ती चीड तुम्हाला मतपेटीतून दिसेल तुम्हाला वाटत असेल अशा प्रकारे उमेदवार पळवल्याने मताला दहा हजार पंधरा हजार वाटल्याने मुंबई ठाण्यातल्या मतदारांवर फरक पडेल तर तो भ्रम आहे जे विधानसभेला लोकसभेला झालं ते महापालिकेत होणार नाही याची मला खात्री महापालिकेने आरोप मग विधानसभा अध्यक्षांचं वर्तन काय होत वरती विधानसभा अध्यक्षांचा दबाव होता हे अहवालात का आलं नाही विधानसभा अध्यक्षांनी अशा प्रकारे रांगेत उभं राहून समोरच्या उमेदवाराला धमक्या दिलेल्या आहेत त्या अहवालात का आलं ना हरिभाऊ राठोड यांची तक्रार आहे मनसेचे उमेदवार बबन महाडिक यांची तक्रार आहे हे जे व्हिडिओ समोर आले त्या विधानसभा अध्यक्ष सरळ सरळ धमक्या देत आहेत दबाव आणत आहेत पोलीस पोलिस कमिशनरला फोन करून राठोड यांची सुरक्षा काढण्याची धमकी देत आहेत हे अहवालामध्ये काय आलं नाही विधानसभा वाचवलं जाते बघा जसं पार्थ पवार प्रकरणामध्ये तहसीलदारांना अडकवून पार्थ पवार आणि त्यांच्या नातेवाईकांना वाचवलं काय ते मुंडवा जमीन प्रकरण पार्थ पवारला कुठे अटक झाली अटक भलत्यानाच झाली अधिकाऱ्यांना अटक झाली त्यांचा बळी घेतला अधिकाऱ्यांचा तहसीलदारांचा बळी घेतला तसा इथे आरोचा बळी घेतला जाईल नाही पण निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की उमेदवार जे इच्छुक होते उमेदवारी भर अर्ज भरण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतले रिसिट दिले तर अशा वेळेस ही कार्यवाही होणं ही कार्यवाही होऊ नये ती कार्यवाही होऊ नये म्हणूनच विधानसभा अध्यक्ष तिथे येऊन उभे राहिले अशा प्रकारे त्यांचे अर्ज रोखले जावेत त्यासाठी विधानसभेचे अध्यक्ष तिथे उभे राहून दहशत आणि धमक्यांचं वातावरण निर्माण करत होते स्पष्ट दिसत आहे तुम्ही कोणाची बाजू घेताय तुम्ही गुन्हेगारांची बाजू घेऊ नका हे व्हाईट कॉलर क्रिमिनल आहे सगळे आणि त्यांना कायद्याचं ज्ञान असल्यामुळे त्या कायद्याच्या ज्ञानाचा वापर राजकीय गुन्हेगारीसाठी करत आहे प्रचारामध्ये उद्धव ठाकरे हे सभांपेक्षा शाखा भेटीने जास्त भर देत आहेत आणि जी सभा आहेत त्या नाही शाखाभेटी ही सुद्धा एक सभा का होता कालचा तुम्ही जर शाखा भेटी पाहिल्या असतील तर प्रत्येक शाखेच्या बाहेर एक सभा झाली प्रत्येक शाखेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात शिवसैनिक मनसेचे कार्यकर्ते मतदार जनता ही मोठ्या संख्येनं उभे राहिल्या तिथे उद्धव साहेबांनी एक सभाच घेतली आहे प्रत्येक ठिकाणी अनेक सभा होत आहेत त्या प्रकारे हां तर उद्धव ठाकरे शाखांना भेटी देत आज उद्धव ठाकरे राज ठाकरे संयुक्तपणे शिवडीतल्या शाखांना भेटी देणार आहेत अशा वेळेस एक आणखी प्रकार समोर येतोय की दोन्ही पक्षातले समोरासमोर जे बंडखोर हो आहे ते अजूनही काही प्रभाव प्रभागांमध्ये कायम आहे आणि याचा फटका ठाकरे बंधू युतीला या निवडणुकीत बसेल असं वाटत नाही का त्याच्यावर अजूनही कारवाई झाली एक लक्षात घ्या की बंडखोरांवर कारवाई होईल काही कारवाया झालेल्या आहेत पण आम्हाला पूर्ण खात्री आहे या वेळेला कोणत्याही शिवसेना किंवा मनसेच्या बंडखोराला लोक मतदान करणार नाही लोकांनी ठरवलं आहे की ठाकरे बंधूंचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करायचे मतदार गद्दारी करणार नाही जरी काही बंडखोरांनी स्वतःला बंडखोर समजून घेतलं असलं तरी ते गद्दार निष्ठा वगैरे बघा अनेकदा राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या राजकारणामध्ये अशा घडामोडी घडतात की एकापेक्षा जास्त उमेदवार असले आणि ते त्याच मेरिटचे असले तरी उमेदवार एकायलाच मिळते याचा अर्थ ते तीन उमेदवार उरलेले चार उमेदवार हे कमी क्षमतेचे आहे तसं होत नाही पण उमेदवार एकाला मिळते तसं झालं आहे पण तुम्ही अशा वेळेला पक्षाबरोबर राहणं या संकट काळात याआधी राहिलेलं आहात तुम्ही राहायला पाहिजे आधीचा अनुभव असा आहे बंडखोर बंडखोर त्यांची उमेदवारी का कायम ठेवतात आणि काही प्रभागांमध्ये बंडखोर निवडून येतात भले कारवाई झाली तरी त्यांना पक्षात परत घेतलं जात असं हे मी आता सांगत नाही पण मला पूर्ण खात्री आहे की या वेळेला मराठी जनता बंडखोरांना मतदान करणार नाही संयुक्त सभा तुम्ही की तारीख दिली होती पुढे टाकलं जात संयुक्त सभा दोन्ही ठाकरे एकच सभा होईल शिवतीर्थावर इतर सभांना शक्ती लावण्यापेक्षा कार्यकर्ते प्रचारात गुंतलेले असतात ही निवडणूक वेगळ्या प्रकारच्या लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे त्याच्यामुळे माननीय उद्धवजी आणि माननीय रासाहेब यांनी कालही शिवसेना भवनात त्यावर चर्चा केली आणि त्यानंतर या निर्णयापर्यंत आम्ही आलो की एकच सभा दणदणीत ही शिवतीर्थावरच घ्यावी ते योग्य ठरेबाय मुंबईवर ठाण्यात एक सभा होईल कल्याण डोंमुलीमध्ये संदर्भात चर्चा सुरू आहे नाशिकला होईल संभाजीनगरला स्वतः उद्धव जे करतील नाशिकला संयुक्त सभा या आधी बघितलं तर आचारसंहितेत नामफलक किंवा श्रेयांचे ना। फलक झाकले जात होते आणि आचारसंहितेचे काही नियम होते पण यंदा एका बातमी वृत्तपत्राने एक बातमी दिली आहे की कुलाब्यात जो बाळासाहेबांचा पुतळा आहे तो हिरव्या पडद्या झाकला गेलेला तर बाळासाहेबांचा धाक आजही कायम आहे बाळासाहेबांची भीती ही देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये जे बसलेली आहे ते भले काही बोलत असतील हो हिंदू सम्राटांचा विचार आचार पण मुळात तुम्ही त्यांची जी भीती मनात तुमच्या आहे त्यातून हे तुम्ही बाळासाहेब ठाकरे बघा बाळासाहेब ठाकरे हे राष्ट्रपुरुष आहेत के के ते आता काही एका राजकीय पक्षाचे नेते राहिलेले नाहीत ना त्यांना तुम्ही राष्ट्रपुरुषाचा दर्जा दिल्यावर तुम्ही गांधींचा पुतळा झाकला आहे का मग मुंबईमध्ये अटलबिहारी वाजपेयींचे पुतळे आहेत झाका ना मुंबईमध्ये अटलजींचे अनेक स त्यांच्या नावानं संस्था आहेत आणि त्यांचे पुतळे आहेत काही ठिकाण मग तुम्ही त्यांचे पुतळे का नाही झाकलेत अटलजींचे आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंचाच पुतळा का कवर केला किंवा के झाकला याचं उत्तर कोण देणार तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं अजूनही मतं मागताय ना तुमची लायकी नसताना चोरलेल्या पक्षाच्या नावावर मग बाळासाहेबांचा तुम्ही पुतळा झाकताय पण निवडणूक आयोग इतका मूर्ख आहे की बाळासाहेबांचे फोटो आम्ही पाठी बॅनरवर लावतो आहे प्रत्येकजण ते चोरलेला शिवसेनेवालेही लावतायत भाजपवाले लावतायत ते कसे झाकणार तुम्ही एक पुतळा झाकून काय होणार आहे इतका मूर्ख आयोग आम्ही आयुष्यात नाही पाहिला ज्या पद्धतीचा आयोग आता पण आहे की बाळासाहेबांच्या जा पुतळा झाकलेलं हे सत्य असेल आज वृत्तपत्रात त्या संदर्भात एक चित्र आलेलं आहे मग अटल बिहारी वाजपेयींचा झाकलात का महात्मा गांधींचा झाकलात का टिळकसुद्धा काँग्रेसचे अध्यक्ष होते की काळे त्यांचा झाकलात का सांगा ना कोणाचे झाकले आणि बाळासाहेबांचेच का झाकलेत याचं उत्तर द्यावं लागेल देवेंद्र फडणवीस काल मुंबईतील सभेत असं म्हटले ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात की कॅमेरामॅन आणि युती करप्शन आणि कन्फ्युजन यांची युती असल्याचं आडवाणी बरोबर गौतम आराणी बरोबर युती करण्यापेक्षा दोन कलाकार करतात बाळासाहेब ठाकरे गंगचित्रकार होते ना मग तुम्ही तुम्ही त्यांना तेच म्हणाल बाळासाहेबांची युती ही एक कार्टुनिस्ट आणि अटल बिहारी कवी होते एका कवीची युती होती त्याच्यावरती काय म्हणणं आहे मिस्टर फडणवीसांचं सांगा ना मला तुमच्याकडे कोणतीही कला नाही भ्रष्टाचाराशिवाय आणि झुंडशाही शिवाय कोणत्या कोणत्या कलेमध्ये हे अवगत आहेत का मला सांगा ना कोणत्या एकनाथ शिंदे का साहित्य संमेलनात भाषण करत मला असायला झालं डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांना आमंत्रण असायला पाहिजे ते राज्याचे प्रमुख आहेत मुख्यमंत्र्यांना बोलवलं म्हणून मलाही बोलवा असा हट्ट शिंद्यांच्या लोकांनी साहित्य संमेलनात धरला का मोठी देणगी विणगी दिली असेल तर दिल्लीत दिली होती आणि काल जे भाषण करावं ते साहित्य म्हणजे गमतच चालली आहे राज्यामध्ये ते विनोदच चाललेला आहे फडणवीस काय म्हणतात त्याच्यावरती ते मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांचं ऐकलं जातं ते रा या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत म्हणून आम्ही त्यांचं ऐकतो त्यांच्या बोलण्याचा विचार करतो गांभीर्यानं ते जेव्हा मुख्यमंत्री नसतील तेव्हा त्यांचं कोणीच ऐकणार नाही त्यांच्या पक्षातसुद्धा कोणी ऐकणार नाही ते काही ना। ना। बोलतील एक कार्टुनिस्ट कॅमेरामन व्हायला किती संघर्ष आणि अभ्यास करावा लागतो हे त्यांना कळणार नाही ते वकील झाले पण वकिली केले का अजिबात नाही ना पण त्यांनी म्हटलं करप्शन आणि कन्फ्युजन असाही उल्लेख केलेला करप्शनचा बाशा कोण असेल तर भारतीय जनता पक्ष आहे करप्शन काय लेवलला आहे त्यांच्या सरकारमध्ये अजित पवारांनी सांगितलंय की भाजपची भूक बकासुराची आहे माझ्यावर सत्तर हजार कोटीचा आरोप केला आणि मी त्यांच्यावर पक्षात आहे यापेक्षा भ्रष्टाचाराचा पुरावा काय भाजपला स्वतः त्यांच्या डेप्युटी ने भ्रष्टाचाराचा पुरावा दिलेला आहे हो मुंबई विकली अडाणी ना हा भ्रष्टाचार नाही का हा भ्रष्टाचार नाही अख्खा देश आढळण्याच्या कशात घातला नाही काय सांगतात मिस्टर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहात मुख्यमंत्र्यासारखं वागा आणि बोला नारायण राणे नारा संदर्भात मी कोणत्या प्रश्नाला उत्तर देणार नाही त्यांचे ते वेगळ्या पक्षाचे नेते आहेत त्यांचे प्रश्न त्यांना विचार असेल ना वाचन आमची वाचन संस्कृती आहे ना आम्ही सुशिक्षित लोक आहोत तुमच्या पक्षातल्या लोकांना लिहिता वाचता येत नाही आणि साहित्य जाऊन भाषणं करतायत काय सांगताय तुम्ही आहे ना काय ते बोलतील ते आहे पण तुम्ही वचननामा आमचा वाचला आहे किती ताकदीचा येतो फडणवीसांनी म्हणून त्यांना बोलावं लागतं कोणाला आहे हे वंदे मातरम वर जेव्हा चर्चा झाली पार्लमेंटला तेव्हा देशाने ऐकलं ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कधी स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेतला नाही कधी वंदे मातरम म्हटलं नाही कधी आपल्या कार्यालयावर तिरंगा फडकवला का नाही असे अशा संघाचे कार्यकर्ते आम्हाला वंदे मातरमवर सांगतायत हे गंमत आहे पन्नास वर्ष देशाच्या स्वातंत्र्यानंतर ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपल्या कार्यालयावर राष्ट्रध्वज तिरंगा फडकवला नाही ज्या राष्ट्रीय स्वयं संघाचा एकही एक कार्यकर्ता देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधी उतरला नाही साधी कधी काठी लाठी खाल्ली नाही कधी शहीद झाले नाहीत आमच्या महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये हे कधी नव्हते आणि आम्हाला वंदे मात्र मोरात आम्हाला प्रवचन देत आहेत ज्ञान मध्ये आहेत लोकांचा मृत्यू झाला आता गांधीनगर मध्ये देखील महापालिकेमध्ये भाजपची सत्ता आहे आजारी अवस्था शुद्ध पाणी नाही या राज्यामध्ये पोटभर अन्न नाही मोदींच्या राज्यामध्ये स्वच्छ पाणी नाही हवा नाही काही नाही आणि तरी म्हणता सगळं काही एकदम छान आहे मस्त आहे चला थँक्यू मुंबई टिप्पणी कार्टूनिस्ट और कैमरामैन कार्टूनिस्ट और की युति ये अगर देवेंद्र फडनवीस को